अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आषाढी एकादशीला अन्नदान दानधर्म जरूर करावा. दानासारखे कोणतेच पुण्य नाही. ज्या लोकांना खरंच अन्नाची, वस्तूंची, वस्त्रांची गरज असते त्यांना तुम्ही उपयोगी वस्तू द्या. पण ज्या लोकांना या वस्तूंची गरज नसेल, जे श्रीमंत असतील अशा लोकांना तुम्ही कोणतीच वस्तू देऊ नका, कारण तुम्ही वस्तू दिल्या तरी ते फेकूनच देतात. मग आपण दानधर्म करण्याला काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे तुम्हाला दान करायचेच असेल तर ते फक्त गरजू लोकांनाच करा, गरजू लोकांनाच मदत करा, ज्या वस्तूंची त्यांना खरंच गरज आहे. आपण आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्या वस्तू दान कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास नाही पकडला तरी चालेल, पण अन्नदान नक्की करा, त्याचं तुम्हाला नक्की फळ मिळेल. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वांचाच उपवास असतो, त्यामुळे तुम्ही फळदान करू शकता. गरजू लोकांना फळं द्या. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही केळी देऊ शकता, मिठाई दान करू शकता. त्याबरोबरच आता पाऊस देखील सुरू झाला आहे, तुम्ही एखाद्या व्यक्तीला छत्रीसुद्धा देऊ शकता. तसेच थंडीपासून बचाव होण्यासाठी तुम्ही एका माणसाच्या साईजची ब्लँकेट दान करू शकता. ज्या वस्तू गरजू लोकांना उपयोगी येतील अशाच वस्तू तुम्ही दान द्या, त्या वस्तू त्यांच्या गरजा भागवू शकतात. तुम्ही कपडे देखील दान करू शकता. तुम्हाला नवीन वस्त्रदान करायचे असल्यास अवश्य करा, पण तुम्हाला नवीन वस्त्र दान करणे जमत नसेल तर तुम्ही जुने फाटलेले कपडे कोणालाही देऊ नका. तुम्ही जशी कपडे घालताय तशी चांगली कपडे द्या, पण कपडे देताना ती धुवूनच द्या. कपडे धुतल्यानंतर तुम्ही कोणालाही देऊ शकता. न धुतलेली कपडे तुम्ही कोणालाही देऊ नका. जर तुम्हाला कपडे द्यायचेच असतील तर कपडे स्वच्छ धुवून मगच ती द्या. तुम्ही उपवासाच्या दिवशी उपवासाचे पदार्थ देखील देऊ शकता. प्रत्येक शुभ कामात अन्नदान करणे, आपल्यामध्ये हिंदू धर्मात अन्नदान करणे शुभ मानले जाते, त्यामुळे तुम्ही नक्कीच हा छोटासा प्रयत्न करा. आणि जे तुम्ही अन्नदान करत आहात ते स्वतःच्या पैशातूनच करा, त्यामुळे त्या व्यक्तींचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील.
आणि अन्नदान दानधर्म केल्यामुळे तुम्हाला देखील खूप बरं वाटेल. अशा प्रकारे तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला ज्या वस्तू द्यायच्या असतील त्या तुम्ही दान करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्यभक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.